आपल्या भारतीय जनता पक्षाचे दुसऱ्या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय मिलिंद मेस्त्रीजी, प्रांतिक सदस्य सन्मान्य सुरेश सावंतजी, माजी उपसभापती सन्मान्य प्रकाश पारकरजी, तालुक्याचे सरचिटणीस सन्मान्य पंढरी वायंगणकरजी, मंचावर उपस्थित असलेले सन्मान्य मोरजकरजी, सन्मान्य आचरेकरजी, सन्मान्य डावरेजी, उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख मान्यवर पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्र, आज आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आपल्या महायुतीचे उमेदवार सन्मान्य राणे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. मला या गोष्टीची जाणीव आहे की हा कार्यक्रम सुरू होण्यामध्ये थोडा उशीर झाला आणि आता आज लग्न समारंभाचे दिवस असले तरी आपल्या सगळ्यांची उपस्थिती पाहिल्यानंतर मला विश्वास आहे की ह्या जिल्हा परिषदेमध्ये जसं आमच्या वायंगणकरजींनी उल्लेख केला की विक्रमी मतदान हे सन्मान्य राणे साहेबांना नक्की होईल असा ठाम विश्वास मला या निमित्ताने. बांधवांनो, उन्हाचे आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत, उष्णतेची लाट आहे आणि तरीही सन्मान्य राणे साहेब आपल्या पद्धतीने प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. हा लोकसभा पूर्ण मतदारसंघ हा काय लहान नाही. आपल्याला वाटतं ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आपल्याला प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याची धमक्या होते. आम्ही जेव्हा विधानसभा लढवतो तेव्हा माझ्या मतदारसंघामध्ये 263 गावामध्ये मी कसा पोहोचू हा प्रश्न माझ्यासमोर असतो. पण आज सन्मान्य राणे साहेब
जरा थोडं पत्रकारांनी थोडं जरा लोकांना प्लीज संधी द्या.
या पूर्ण मतदारसंघामध्ये राणे साहेबांनी जो काय एकत्रित निवडणुकीच्या प्रचाराचा धंदावाद सुरू केला आहे, प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघापर्यंत पोहोचून लोकांपर्यंत संवाद करण्याचा प्रयत्न राणे साहेब करतायत. म्हणून थोडा उशीर झाला असला तरी आप थोडा जरा इशारा पाहिजे प्लीज, थोडा जरा उशीर झाला असला तरी तुम्ही सगळेजण आमच्या हक्काचे लोक आहात.
आपण अधिकारवाणीने तुमच्याशी बोलू शकतो आम्ही. आणि सन्मान्य राणे साहेबांच्या माध्यमातून ह्या पूर्ण भागाचा विकास हा 1990 पासून सातत्याने होतोय. म्हणून आम्ही आमच्या हक्काच्या लोकांसमोर येतो, बोलतो. मला विश्वास आहे राणे साहेब जेव्हा बोलायला उभं राहतील तेव्हा थांबलेले सगळे त्रास त्यांना बघितल्यानंतर तुमचे दूर होतील, म्हणून माझा ठाम विश्वास आहे. बांधवांनो, हे अधिकार आमचे तुमच्यावर आहेत. लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सातत्याने आपल्याकडे येतो, बोलतो, आपली कामं करतो. आज मंचावर उपस्थित असलेले सगळे निवडून गेलेले सरपंच आहेत. हे काही महिन्या अगोदर जेव्हा ग्रामपंचायती निवडणुका झाल्या तेव्हा ह्या विभागातल्या जास्तीत जास्त ग्रामपंचायती आणि सरपंच हे राणे साहेबांच्या विचाराचे निवडून आले. याबद्दल मी लोकांना मनापासून आभार मानतो. म्हणजे इकडच्या जनतेला माहिती आहे की राणे साहेब विकास कसा करू शकतात आणि आयुष्यामध्ये परिवर्तन कसं करू शकतात. आणि हे जे काही नातं आहे ना ते राजकारणाच्या पलीकडचे आहे, निवडणुकीच्या पलीकडचं हक्काचं नातं आहे. आणि ह्या हक्काच्या नात्यामुळे जेव्हा आम्ही आपल्याशी बोलतो, काय अपेक्षा व्यक्त करतो, तेव्हा आमच्यातले काही जे विरोधक आहेत ना ते लगेच मग आमच्या पत्रकार मित्रांच्या माध्यमातून किंवा माहिती देतात की बघा नितेश राणे लोकप्रतिनिधी असून आपल्या मतदारांना धमकवतात, लोक मतदारांची भाषा कशी वापरतात, आणि मग सगळीकडे आपल्या पद्धतीने ब्रेकिंग न्यूज सुरू होते. पण कदाचित माझ्या विरोधकांना, आमच्या शुभचिंतकांना माहित नाही की आमचं आणि ह्या जनतेमधलं नातं काय आहे. जेव्हा ते कधीच अडीअडचणीमध्ये जनतेच्या समोर येत नाही, ज्या नांदगाव असेल, असंध्य असो, कुठल्याही या गावामध्ये रात्री बेरात्री कुठलीही अडचण आली, कुठलंही संकट आलं तेव्हा त्यांना माहिती आहे की कोणाचा कार्यकर्ता त्यांना त्यांच्या बाजूने उभा राहतो. हे माझ्या जनतेला चांगल्या पद्धतीने माहीत असल्यामुळे माझा अधिकार तुमच्या सगळ्यांवर आहे. आणि त्या अधिकार असल्या नात्यामुळे मी हक्काने बोलणार आहे. आता मी एकदमच साधेपणाने बोललो तर त्यांना वाटेल की नितेश राणेचा कोणतरी डुप्लिकेट आणलाय, आमचा आमदार तर आमच्याशी बोलत नाही, आता हक्काने बोलतो. आता मी नांदगावच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आपल्या इथे नांदगाव जिल्ह्यावर आपल्या प्रचाराच्या निमित्ताने आलो आणि बोललो की आम्हाला विकास आम्ही करतो ना, मतदान आम्हालाच झालं पाहिजे, बरोबर ना राज्यात बोललो की नाही? लगेच सगळीकडे हे काय धमकवण्याचे प्रकार आमचे आले.
सगळे संपलेले कुजलेले आमचे विरोधक सभा घ्यायला लागले आणि प्रचार टीका करतात आमच्यावर. पण काही असो, कितीही त्यांना बोलू दे, मला विश्वास आहे, माझ्या जनतेला माहिती आहे की लोकप्रतिनिधी म्हणून नितेश राणेंनी आणि त्यांच्या आशीर्वाद, ज्यांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर आहे, ते राणे साहेबांनी आमच्यासाठी काय केलं आणि काय करू शकतात हे माझ्या जनतेला माहीत असल्यामुळे माझ्या विरोधकांनी कितीही टीका केली तर निकालामध्ये त्या कधीच गोष्टी दिसत नाही. नांदगाव विंगाव त्या निवडणुकीमध्ये एवढं जमजम पछाडलं, एवढा विरोध केला, काय व्हिडिओ काय दाखवले, टीका व्हॉट्सअपवर मेसेज काय पाठवले, तरी पण भाई मोरजकर एवढ्या मोठ्या फरकाने सरपंच म्हणून तिथे बसवला, काही करू शकले नाही. 11 मधून 9 सदस्य राणे साहेबांच्या विचाराचे आज तिथे काम करतायत आणि नुसतं काम करतायत नाही, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये परिवर्तन करण्याचं काम तिथे या निमित्ताने करतात. आज असंख्याचे सरपंचांनी काही आठवड्या अगोदर आपल्याकडे प्रवेश केला, का केला विचार केला, काय किती वर्षानुवर्ष उबाठामध्ये होते, काय झालं नाही, विकासाची नुसती आश्वासने द्यायची. त्या खासदार नावाच्या विनायक राऊतांच्या नावावर फक्त जास्त निवेदन द्यायचं. खासदारांनी विनायक राऊतांनी खासदार म्हणून एकही काम त्यांचं केलं नाही. आमचं 2.5 वर्षाचं महायुतीचं सरकार आलं आणि आपण जवळपास किती 45 लाख ना, 45 लाखाचा रस्ता आपण त्या निमित्ताने तिथे भूमिपूजन केलं आणि काम पण सुरू झालेलं आहे. आता गावागावामध्ये तुम्ही फक्त काम बघा, जे जे अपेक्षा तुम्ही मतदार म्हणून आमच्याकडून व्यक्त केल्या ते सगळी अपेक्षा आम्ही लोकांनी आतापर्यंत पूर्ण करत आलेलो आहोत. कुठलं एकही काम ठेवलेलं नाही. म्हणून राणे साहेबांना येताना चिंता वाटत होती की नेमके उशीर होतो, आपण वेळेत पोहोचलं पाहिजे. मी त्यांना बोललो चिंता करू नका, आपले मतदार आहेत, आपल्या हक्काचे मतदार आहेत, आपल्या हक्काचे कुटुंबातले सदस्य आहेत. तुम्ही एकदा समोर दिसला तर सगळं काय विसरून आपल्याला मतदान करतील, एवढं प्रेम तुम्ही या जनतेचं तुमच्या लोकांवर आहे. म्हणून प्रेम जनतेचं. नांदगाव किंवा आपल्या हायवेचा जेव्हा प्रश्न आला तेव्हा कुठे होतोय आमचे खासदार किंवा त्यांचे जे काही सहकारी कुठे होते? छोट्या छोट्या विषयावर आम्ही सकाळी असो संध्याकाळी असो हायवेच्या अधिकाऱ्यांकडे बरोबर घेऊन आम्ही या रस्त्यावर जाऊन उभं राहायचो. लोकांना शाईपट्टी पाहिजे, लोकांना तिथे दुसरी काही सुविधा पाहिजे. जेव्हा जेव्हा लोकांनी हाक मारली तेव्हा तेव्हा हायवेचा अधिकारी इथे येऊन आम्ही उभा केलेला आहे आणि काम करून घेतलेलं आहे. कोणीही त्याच्यावर प्रश्न विचारून दाखव. अशा पद्धतीचं काम दाखवल्यानंतर म्हणून आम्ही हक्काने सांगतो की ह्या विभागातलं 90% मतदान हे राणे साहेबांच्या बाजूने उभं राहिलंच पाहिजे. एवढा विश्वास तुम्ही सगळ्या जणांनी राणे साहेबांना दिला राणे साहेबांनी दिलं. शेवटी काम केल्यानंतर आम्ही आलो आहोत. आम्ही काही नुसतं येऊन मतदान मागत नाही आहोत. आणि हे जे काही खासदार म्हणून तुमच्या समोर येतील, मतं मागण्याच्या उबाठाच्या नावाने मतदान मागतील महाविकास आघाडीच्या नाव, त्यांना विचारावं आमच्या ह्या जिल्हा परिषद गटासाठी त्यांनी नेमकं काय केलं. आमच्या कासारे विभाग इथे येतो, मायनिंगचे मोठ्या प्रमाणामध्ये तिथे आमचे तरुण आणि सगळेजण एकत्र म्हणून तिथे व्यवसाय करतात. त्यांना विचारा, माझ्या या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी इकडचा लोकप्रतिनिधी आमदार असल्यामुळे कोणीही त्यांच्याकडे वाकड्या नजरेने बघू शकलं नाही, असा आधार आम्ही लोकांनी त्यांच्याकडे दिलेला आहे, असा आधार दिलेला आहे. म्हणून बांधवांना तुम्हाला सांगतो की हे तर फक्त तुम्ही नितेश राणेच्या नावाने 10 वर्ष तर फक्त ट्रेलर पाहिलं. आम्हाला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ज्यांनी घडवलं, ज्यांचे विचार घेऊन आम्ही समाजामध्ये वावरतो, ते सन्मान्य राणे साहेब आता आपल्याला खासदार म्हणून आपल्याला निवडून द्यायचे. म्हणजे नितेश राणे अगर एवढं काम करू शकतो तर राणे साहेब अगर आपले उद्या खासदार ते आपल्या आशीर्वादाने बनणारच, तर उद्या आपले खासदार बनले तर विचार करा प्रश्न किती जलदगतीने सुटतील. तुम्ही फक्त तुमच्या प्रश्न नजरेसमोर आला तर फक्त प्रश्न सोडवण्याचा सगळे सगळे ताकद राणे साहेबांच्या इथे आहे. कुठलाही अधिकारी आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकत नाही. दिल्ली गाडी कुठलाही प्रश्न असेल तुम्हाला माहिती आहे, हायवेचे प्रश्न आपले असतात, जलजीवन मिशनचे प्रश्न असतात, हे सगळे प्रश्न आता केंद्र सरकारचे आहेत. जलजीवन मिशन सारखी एक चांगली योजना मोदी साहेबांच्या माध्यमातून सुरू झाली, काही अडचणी आहेत, काही विलंब त्या ह्याच्यामध्ये झालाय, पण 4 जून नंतर एकदा राणे साहेब आपले खासदार बनल्यानंतर, आणि राणे साहेब तर नुसतं खासदार बनणार नाही तर परत एकदा केंद्रीय मंत्री बनल्यानंतर हे सगळे प्रश्न हक्काने सोडवतील. आज जसं तुम्ही माझ्या मतदारसंघाचे मतदार म्हणून इथे बसला, 4 जून नंतर राणे साहेबांचे मतदार म्हणून जेव्हा तुम्ही इथे बसला असाल तर मी तुम्हाला विश्वास देतो एकही प्रश्न तुमचा राहणार नाही, एवढा आत्मविश्वास मी तुम्हाला सांगू शकतो. म्हणून जाता जाता एवढीच विनंती करा, हक्काने सांगा, नाही तर परत धमकी बिमकी हा विषय हा आमच्या पत्रकारांना जरा कधीतरी बाजूला घ्या हो तुम्ही, की आमच्या विरोधकांना जरा समजवा, त्यांना सांगा अरे तुम्ही आमच्या आणि आमच्या आमदारांचे नातं संबंध तुम्हाला माहित नाही, ते उगाच आपलं काय सध्या तरी बातम्या दिवसभर चालवल्या पाहिजेत ना. आणि मग आमच्या विरोधकांना आमच्याकडे बातमी मिळाली तर लगेच विरोधकांकडे तुम्हाला काय वाटतं असं केलं तर दिवस निघाला, काय पाहिजे तसं होतं, यांना त्रास होतो, त्यामुळे थोडं वातावरण खराब होतं, पण काही फरक आमच्या आणि आमच्या मतदारामध्ये पडत नाही, पडू शकतच नाही. कारण त्यांना मतदारांनी माहिती आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 4 जून झाल्यानंतर हे सगळे आपल्या आपल्या पद्धतीने मुंबईला निघून जातील, आपल्या आपल्या गावात निघून जातील. 5 जूनला तुमच्यासाठी नितेश राणे आणि राणे साहेबच इथे उपस्थित असतील हे यांना मला चांगल्या पद्धतीने माहिती. म्हणून आपल्याला विनंती आहे, राणे साहेब आता आपल्याला भेटायसाठी आले, यानंतर थेट 7 मेला तुम्हाला आपल्याला मतदान करायचं, मध्ये येण्याची गरज नाही, बरोबर आहे की नाही? परस्पर येण्याची गरज आहे का? हात वरती करून सांगा राणे साहेबांना, काय गरज नाही इथे येण्याची. आपल्याला झाडून 99% मतदान इथे राणे साहेबांच्याच कमळ चिन्हाच्या बाजूने करून घ्यायचं आहे. हा निर्धार करून या निमित्ताने इथे निघायचं आहे. आणि नंतर 4 जून नंतर मी परत आहे, परत आहे तुमच्या समोर आहे. आणि परत सांगतो, सगळ्या सरपंचांना सांगतो, सगळे ते सगळे सरपंच आपले आहेत, एक पण नाही ना उभा राहतोय का? सगळ्या सरपंचांना सांगतो, परत सांगतो की नाही, मी हिशोब तर नक्की घ्या, कारण तेवढी निधी दिलेली आहे, मोजून दिलेली आहे. आणि तुम्हाला प्रत्येकाच्या किती किती मतदान मिळालं ना त्याची आकडे माझ्याकडे आहे. मी ABC करणार. ए म्हणजे त्यांनी आम्हाला त्याच्या एवढे मतदान दिलं तर त्याला आम्ही 100% निधी देणार. त्यांनी आम्हाला 70% दिलं तर 70% यादीतली काम घेतले जाणार. आणि एकदमच कमी मतदान गावामध्ये झालं तर मग ते निवेदन कधी भरायचं हे मी ठरवलं. म्हणून आता सरपंचांनी ठरवावं की कुठल्या पद्धतीने मतदान झालं पाहिजे. एवढा अधिकार मला तुमच्या लोकांवर आहे आणि असं मतदान या निमित्ताने झालंच पाहिजे. कोणी काही बोलून दे, कुठलेही व्हिडिओ करून दे, काही इथे फरक पडत नाही. आमच्या इकडचा मुस्लिम समाज हा 100% आमच्या राणे साहेबांबरोबर इथे आहे, बरोबर आहे की नाही? काय विषय राहत नाही. हे कितीही प्रयत्न करू दे, काय होत नाही आमच्या इथे. हे फक्त मीडियापुरतीच बातमी असते, ती बातमी लोक वाचतात, मनोरंजन करतात आणि विसरून जातात. आमच्या इथे काय फरक पडत नाही. म्हणून या निमित्ताने परत एकदा विनंती करेल की येणाऱ्या 7 मेला, त्याचबरोबर आज आणि उद्या हे आवर्जून सांगेन, जे ज्येष्ठ मंडळी आहेत, जे मतदान केंद्रापर्यंत पोहोचू शकत नाही असे अपंगत्व आलेले काही व्यक्ती असतील त्यांची यादी आमच्याकडे आहे. कार्यकर्त्यांनी, संबंधित सरपंचांनी त्यांना मतदान केंद्राकडून घेऊन जाण्याचं काम या आज आणि उद्याच्या दिवशी आपल्याला करायचं आहे. जे सगळं जे मतदान आहे ते कमळ चिन्हाच्याच बाजूने झालं पाहिजे, ही काळजी आपण सगळ्यांनी घ्यावी एवढी विनंती आपल्याला या निमित्ताने करतो. परत एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात यासाठी मनापासून आपले आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.